पोवळगडचा ब्रह्मचारी म्हणजे एक असामान्य मोठा वाघ. त्या काळात कसं होतं म्हणजे 1920 ते 1929च्या दरम्यान जेव्हा श्रीमंत आणि प्रतिष्ठित लोक ट्रॉफी हंटिंग करायचे. आता ट्रॉफी हंटिंग म्हणजे काय, तर मोठ्या आणि जंगलात ज्या प्राण्याची दहशत आहे त्याची शिकार करून त्याचं मुंडकं भिंतीवर लटकवायचं किंवा त्याचं शरीर ड्रॉइंग रूममध्ये सजवून ठेवायचं. काही ओल्ड फिल्म्समध्ये आपण बघतो ना, अगदी तसंच. तर त्या काळात या वाघाचं पोवळगडच्या जंगलात कमालीचं वर्चस्व होतं. कॉर्बेट यांनी पहिल्यांदा 1923 साली पाहिलं आणि या वाघाबद्दल त्यांनी आपल्या डायरीत नोंद केली की हा वाघ केवळ विशालच नव्हता तर चतुर आणि नशीबवानही होता. कारण या वाघाला म्हशीचं आमिष दाखवून सुद्धा त्याची शिकार करण्याचे कमी प्रयत्न झाले नव्हते. पण या वाघाचं नशीब पण बघा ना, पहिल्या वेळी त्याची शिकार करायची फ्रेड अँडरसनने जय्यत तयारी केली, पण ऐनवेळी मचाणावरच्या दोरीने तसा घात केला. दुसऱ्या वेळी तो मचान बांधत होता तेव्हाच तिथून तो वाघ जाताना त्याला दिसला. मग या अँडरसनने कॉर्बेट यांच्याकडे या वाघाचं वर्णन केलं. 1922 मध्ये एक वृद्ध पोस्टमनने एका वाघाच्या पायाचा ठसा बघितला. त्याने सांगितलं त्याने इतका मोठा वाघाच्या पंजाचा ठसा कधीच बघितला नव्हता.